यामध्ये मायग्रेनसाठी सर्वात महत्त्वाचं औषध आहे बेलाडोना. यामध्ये तीव्र प्रकारची डोकेदुखी असते की ठणकणारं डोकं दुखतं, थ्रॉबिंग पल्सेटिंग हेडेक आपण म्हणतो, तर त्यामध्ये हे औषध उपयोगी पडतं. यानंतरचं दुसरं औषध आहे ग्लोनायनम. ग्लोनाईन हे औषधसुद्धा मायग्रेनच्या डोकेदुखीसाठी खूप उपयोगी पडतं. स्पेशली जेव्हा उन्हामध्ये गेल्यानंतर डोकेदुखी वाढते त्यावेळी ग्लोनाईन हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं औषध आहे नॅट्रमूर, की विशेषतः स्त्रियांमध्ये किंवा शाळेत जाणाऱ्या मुलींमध्ये, महिलांमध्ये या औषधाचा खूप उपयोग होतो. यामध्ये हार्मोनल चेंजेसमुळे जे डोकेदुखी होते त्यामध्ये हे औषध उपयोगी पडतं. जेव्हा डोकेदुखीसोबतच उलटी, मळमळ किंवा गॅसेस असे काही सिम्पटम्स असतील त्यावेळी आयरिस वर्सिक्युलर हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर कालिफॉस नावाचं जे औषध आहे त्यामध्ये जेव्हा अपुरी झोप किंवा मेंटल स्ट्रेस, टेन्शन, ताणतणाव यामुळे जेव्हा डोकेदुखी येते त्यावेळी कालिफॉस हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर जेव्हा फिजिकल एक्झर्शन जास्त होतं किंवा मेंटल एक्झर्शन, दोन्ही प्रकारच्या ताणतणावामुळे फिजिकल किंवा मेंटल एक्झर्शनमुळे जेव्हा डोकेदुखी जास्त होते त्यावेळी एपिफेगस हे औषध खूप उपयोगी पडतं आणि त्याचे रिझल्ट्सही खूप छान आहेत. जेव्हा डोकं फक्त उजव्या बाजूला दुखतं त्यावेळी सँग्विनारिया हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यासोबतच जेव्हा डाव्या बाजूची डोकेदुखी असते त्यावेळी स्पायजेलिया हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. परंतु ही सगळी जी औषधं आहेत ही प्रत्येक व्यक्तीनुसार त्याचे डोसेस, पोटेन्सी हे सगळं बदलत असतं आणि ते घेण्यासाठी तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ती घेतली पाहिजे.